khamgaon येथे कामगार मंत्री आकाश फुंडकर रडले ढसाढसा. भाऊसाहेब फुंडकर यांच्या समाधीचे दर्शन घेताच आकाश फुंडकर झाले भावूक. आनंदाच्या क्षणी आई आणि बहिणीलाही दिला धीर. आकाश फुंडकर यांना कामगार मंत्री पद मिळाल्यानंतर हे खामगाव येथे पहिल्यांदा आल्यानंतर त्यांनी भाजपाचे दिवंगत नेते आपले वडील भाऊसाहेब फुंडकर यांच्या समाधीस्थळी जाऊन दर्शन घेतले आहे. यावेळी कॅबिनेट मंत्रीपद मिळाल्यानंतर आपल्या वडिलांच्या समाधीस्थळी भेट देत असताना आकाश फुंडकर भावनिक झालेत. भाऊसाहेब जिवंत असते तर त्यांना मला मंत्री झालेलं पाहून मोठा आनंद झाला असता, अशी भावना यावेळी आकाश फुंडकर यांनी मीडियाशी बोलताना व्यक्त केली आहे.
एकच वादा. आकाश दादा, तुम आगे बढ़ो.
थोडंसं गुलाल भाऊसाहेबांना वाहन त्याला लाव. त्यांनी आपल्याला लावला.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे. एकच वादा.